सातपूर कामगार नगरमधील एका युवकाचा टोळक्याने धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याची घटना शनिवारी रात्री कॉलेज रोडवरील संत कबीर नगरमधील मुख्य रस्त्यावर घडली आहे. अरुण राम बंडी, राहणार कामगार नगर, सातपूर असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. सातपूर परिसरातील कामगार नगर भागात राहणारा अरुण हा संत कबीर नगर परिसरात रात्री आला असता त्याचे जुने वाद असलेल्या सातपूरच्या एका टोळक्याने त्याला या ठिकाणी घेरले. धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला करून गंभीर जखमी केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अरुण हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळाहून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. मुख्य रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. तसेच हल्लेखोरांच्या दोन दुचाकी रस्त्यावर तोडफोड करून पाडण्यात आल्या होत्या. घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीनं दंगल नियंत्रण पथकाचे काही जवानांनी घटनास्थळी पाचारण करण्यात आले. दरम्यान गंगापूर पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत परिसरात शोध घेत तिघा हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतले. यामधील दोघेजण फरार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर या अधिकाऱ्यांसह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. रात्री उशिरापर्यंत परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान मृतदेह घटनास्थळावरून शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर परिसरात गर्दी जमली होती. त्यामुळे सरकारवाडा पोलीस ठाण्याचा बंदोबस्त शासकीय रुग्णालयात तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.